या चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
हॅलो.
हॅलो.
हां.
हा, dadasahebpol बोलताय का, सिंहा ग्रुप?
हां, बोलतोय.
हा, नमस्कार सर.
नमस्कार.
हा, मी karjatवरून बोलतोय, दीपक गिरगुणे.
हां हां, बोला.
अं, काय नाही सर, आपलं थोडी तुमची मदत पाहिजे होती. आपली फसवणूक झाली होती.
बरं बरं, कशी?
अं, म्हणजे आता समोरच्याला आम्ही पैसे दिले ते उसने, मग तो काय देत नाही तर कॅश वगैरे दिली होती आम्ही ना.
काय तुमच्याकडे पुरावा?
अं, पुरावा आमच्याकडे काय सध्या तर काय फक्त recordingच आहे अं, फोनची.
किती पैसे?
म्हणजे त्या त्या recording मध्ये पैशाचा उल्लेख वगैरे आहे.
पैसे किती आहेत त्याच्याकडे?
अं, पैसे म्हणजे त्याला म्हणजे काय काय नेमकं काय झालं, आम्ही सोसायटी काढली होती.
हां.
आणि मग ते आम्ही आम्हाला निम्मे घेतले, त्या समोरच्या माणसाने निम्मे दिले होते.
रक्कम?
अं, तर आता त्या सोसायटीचे दीड दीड लाखाचे दीड लाख काढले होते, आता ते चार लाख झाले. म्हणजे दोन लाख आहेत त्याकडे.
त्या व्यक्तीकडे दोन लाख आहेत.
हो, त्या माणसाकडे.
किती दिवस झाले?
अं, भरपूर तर भरपूर दिवस झाले तरी, नऊ दहा वर्ष झाले. पैसे देत नाही तो का, काय त्यांनी रुपया नाही दिला आतापर्यंत काही.
होय. तुम्ही संपूर्ण कॅशच दिलते का पैसे?
हो. काय म्हणले?
कॅश दिलते का सगळे?
हो, कॅश दिले ते वडिलांनी.
काय लिहून वगैरे घेतलं होतं?
नाही ना, तोच तर मोठा प्रॉब्लेम झाला ना, लिहून वगैरे काय नाही. जवळचा माणूस होता हो त्यावेळेस, चांगले जरा संबंध वगैरे चांगले होते ना, त्यामुळे आम आम्हाला वाटलं देईन टायमाला परत, पण त्यांनी अजून काय काय पैसे नाही, काहीच नाही, रुपया दिला नाही त्याने.
नऊ वर्ष झाले.
हो, नऊ वर्ष. दोन हजार चौदा पंधरा सोसायटी काढली होती, त्यामुळे त्याला दिले होते. मग त्याची बी लई गरज होती, आम्ही वाटलं बा देईन, त्याची गरज केली, पण तो असा करायला लागला आता.
होय. तुम्ही काय करता?
मी बाहेर जॉबला असतो. वडील वडील भाऊ अ, शेती करतात ते.
karjatमध्ये.
हो, karjatमध्ये गाव आहे आपलं कोळधरण.
आणि आपण?
कोळधरण.
तुम्ही कुठे आहे जॉबला?
जॉबला आहे पुण्याला.
होय.
हम्म.
बरं बरं.
मग असा विषय.
मग नऊ वर्ष झाले की recording किती आहेत त्याच्यात?
अ, एकच recording आहे, म्हणजे त्यात उल्लेख म- आहे, म्हणजे तो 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 माणूस बोललेला आहे की मी तुमचं जेवढं घेतलंय तेवढं देऊन टाकतो तुम्हाला जेव्हा भरायचंय. पण नंतर आम्ही त्याला कॉल केला तर तो म्हणतोय, डायरेक्ट म्हणतोय मी तुमचे पैसेच नाही घेतले ना, असं न तसं न. त्याला मग असं पुरावा नसल्यामुळे त्याला एक प्लस पॉईंट भेटला ना त्याला.
recording त्याचीच आहे ना ती?
हा, तेच आहे, म्हणजे मा- माझं आणि त्या समोरच्याचं बोलणं झालेलं आहे.
पैशाचा उल्लेख म्हणजे किती घेतलेत त्याचा झालाय का उल्लेख त्याच्यात?
हो. आता कसे दीड लाख घेतले होते आम्ही, मग त्यातले आम्ही प- म्हणजे दीड लाख काढले होते. त्यातले आम्ही स्वतःला पंच्याऐंशी घेतले आणि त्या माणसाला पासष्ट दिले होते.
पासष्ट हजार.
हो. मग मग ते दीड लाखाच्या आता चार लाखाच्या पुढे गेलेले फार ते. असं मग ते आम्हाला ती सोसायटी वगैरे भरावं लागेल ना, ते उतारा वगैरे आमचा गुंतलेला आहे ना ते सोसायटीमध्ये असं.
सोसायटी.
हो.
काय आडनाव आपलं?
दीपक गिरगुणे.
बर बर. काय करा तुम्ही,
काय म्हणले?
या केसला प्रकरणाला नऊ वर्ष होऊन गेली.
हो हो.
आता तिथले स्थानिक पोलीस स्टेशन असेल karjat मधलं.
हो, त्या माणसावर केस वगैरे केली होती.
हा.
पण अं, मग काय ते स- प- ते म्हणले की तुमचं सिव्हिल मॅटर वगैरे, मग काय त्यांनी नाही एवढं इंटरेस्ट घेतला, असं झालं.
नाही नाही, सिव्हिल मॅटर म्हणजे तसं नसतं ते. तुम्ही काय करायचं, एक अर्ज लिहून द्यायचा, बाबा अशी अशी माझी फसवणूक केली त्यांनी म्हणून.
हां हां. हां हां हां.
माझे
झालं होतं ना ते, त्याला बोलून घेतलं होतं.
हा.
पण तो म्हणे काय मी ग- घेतलेच नाही ना असं ते सांगितलं त्याने. त्यांना मी पोलीस स्टेशनवर रेकॉर्डिंग वगैरे दाखवली होती, पण ते म्हणे काय रेकॉर्डिंग वगैरे काय नाही ग्राह्य नाही धरता येत. तुमचं तुमच्यापर्यंत तुम्ही करा म्हणे कसं वसूल करायचं.
होय.
हो. केस वगैरे केली त्याच्यावर, सगळं झालं.
केस दाखल केली का त्याच्यावरती?
हो, मागच्या वर्षी ते केस केली होती, पण काय ते उपयोग झाला नाही त्यांना.
होय.
हो, असं असं मॅटर आहे मग.
पोलीस काय म्हणले, कोर्टात जावा.
हो म्हणे, गोष्ट तेच म्हणले ते सिव्हिल मॅटर आहे पैशांचं म्हणे आम्ही नाही ते करू शकत. तुमचं तुम्ही कोर्टात जावा आणि तुमच्यापर्यंत मग दाखल करून ते करू शकता ते.
कोर्ट हा बी पर्याय आहेच की म्हणा. प्रायव्हेट दाखल करून मग आपण त्याच्यावरती तारखा वगैरे पडल्यानंतर काय ते होऊ शकतं.
हां हां.
पण अजून एकदा एक प्रयत्न करा. आता नऊ वर्ष झाली. तुम्ही किती दिवसापूर्वी गेलता पोलीस स्टेशनला?
अं, मागच्या वर्षी गेलतो सर, अं, मार्च महिन्यात गेलतो दोन हजार तेवीस.
नवीन अर्ज द्या, फ्रेश.
फ्रेश का?
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग कधीची आहे?
रेकॉर्डिंग ती अं, मागच्याच वर्षीची, म्हणजे ज्यावेळेस केस केली होती ना त्याच्या अं, माग म्हणजे एक महिना अगोदरची, म्हणजे फेब्रुवारी दोन हजार तेवीसची रेकॉर्डिंग आहे.
दोन हजार तेवीस. ठीक.
हो हो.
काय करायचं, रेकॉर्डिंग दाखवायची नाही त्यांना.
हां हां.
अर्ज द्यायचा, बाबा एवढ्या दिवसापासून मी सोसायटी काढली होती, सोसायटीमधले त्याला पैसे अत्यंत पैशाची गरज होती म्हणून जवळ असल्यामुळे त्याला ती सोसायटीतले पैसे काढून दिले.
हां. हां हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि आज एवढे एवढे दिवस झाले, एवढी एवढी रक्कम तेज झालेली आहे.
हम्म, हम्म.
मला आज देतो उद्या देतो असं म्हणत म्हणत माझी फसवणूक केली त्यांनी.
हम्म, हम्म.
मग त्याच्यावरती बाबा काय ती कायदेशीररित्या कारवाई करून माझी मला म्हणजे मला न्याय द्यावा असा एक अर्ज लिहून द्या.
हं?
सर ते झालेलं मागच्या वेळेस बी दिलं होतं सर, ते केस केली होती ना, असं लिखित अर्ज दिला होता सर. काय?
आपल्याकडे पर्याय नाही दुसरा. काय तुमच्या डोळ्यासमोर काय येतोय पर्याय मला सांगा.
हां ना. तर मग तुमच्याकडून काय झालं असेल, तुमचं ते व्हिडिओ वगैरे बघ बघितले होते YouTubeवर, म्हणलं तुमच्याकडून काय मदत मिळेल असं.
आज मी फोन केला असता.
हं, हं, हं.
मी फोन करणार ना, दुसरं काय करणार?
फोनवर. आहे बरोबर, पण सर तुम्ही म्हणजे तुमच्या म्हणजे तुमच्या लँग्वेजमध्ये सांगितलं असेल मग ऐकलं असेल त्यांनी घाबरून वगैरे.
नाही, नंबर पाठवा, मी बी बोलतो, पण तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने बी एक काम करा ना.
हं.
हं?
हां, ते बरोबर आहे.
पुरावा नाही, ट्रान्झॅक्शन असतं म्हणजे मग कसं बी घेतलं असतं आपण.
हं, पुरावा म्हणजे तर आपल्याकडे तेवढंच आहे ना, फक्त रेकॉर्डिंगच आहे तेवढी.
रेकॉर्डिंगच आहे फक्त. त्याच्यामुळे तुम्हाला की तुम्ही एक अर्ज लिहून पोलीस स्टेशनला द्या.
हो. हां, हां. फ्रेश अर्ज ना?
हा, फ्रेश अर्ज लिहून पोलीस स्टेशनला द्या.
हं.
पोलीस घेतील बोलवून. आणि रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे हे पहिलं सांगायचं नाही त्यांना.
हं.
ज्यावेळेस सगळं काय ते समोरचा व्यक्ती म्हणाल बाबा माझ्याकडे पैसे नाहीत काय नाहीत असं म्हणल्यावरती मग त्यावेळेस साहेबाला ती रेकॉर्डिंग दाखवा आणि मला फोन करा, मी बी बोलतो त्यांना.
हं, हं. हं. अच्छा.
हं?
हां, आणि सर ते कोर्टात बी दाखल केलेले, मग कोर्टाकडून काय होईल असं वाटतं ना कोर्टातून?
कोर्टात तरी काय पुरावा नसल्यावर काय होणार आहे? तारकावर तारका पडतील.
हां, म्हणजे रेकॉर्डिंग वगैरे कोर्टात बी नाही ग्राह्य धरणार ना?
ग्राह्य म्हणजे ती फॉरेन्सिक लॅबलाच जाते, ती खरंच आवाज त्याचा आहे का इथपर्यंत चेकिंग होती त्याला.
नाही, आवाज तर आवाज तर क्लिअरच आहे माझा आणि त्या समोरच्या माणसाचा आवाज आहे. आवाज तर नाही चेंज होऊ शकत ना, असं आहे ना.
आपण म्हणतो
म्हणजे ती काय म्हणले?
ती आपण म्हणतोय त्या समोरच्याने ऑब्जेक्शन घेतलंय, माझाच आवाज नाही म्हणलं मग काय करणार आहे?
हां, ते ते बरोबर आहे.
हं, त्याच्यामुळे तुम्ही पोलीस स्टेशनला म्हणजे जेवढ्या आपल्या आवाकात आवाकात आहे तेवढं.
हं, हं, हं.
हं?
हां, बरोबर आहे ना.
काय नाव त्या समोरच्या व्यक्तीचं?
आजीनाथ गिरगुणे.
नाही नाही, तुमचं झालं ते ज्यांनी पैसे घेतले.
नाही, माझं नाव दीपक गिरगुणे, त्यांचं नाव आजीनाथ गिरगुणे.
भावकीतलीच आहेत का?
हां, म्हणजे थोडं लांबूनच आहे, म्हणजे असं असं काय जवळची नाही भावकी, लांबून आहे जरा.
बरं बरं, ठीक आहे.
हो. मग
अर्ज फ्रेश तयार करून द्या आणि त्या पोलीस स्टेशनला गेल्यावरती मला फोन करा, मी बोलतो त्या साहेबांना.
बरं.
हं?
बरं बरं बरं, चालेल.
चालेल. काय करता जॉब पुण्यात तुम्ही?
अ, सर माझी बी मेकॅनिकल झालेलं आहे.
बरं.
कंपनीत असतो जॉब.
हां हां हां.
हो.
मध्ये कुठं आहे?
हो, चालेल, मी तुम्हाला फोन करेन अर्ज वगैरे दिल्यावरती.
चालेल चालेल, ओके.
हां, हो, चालेल. ठीक.